कोकण विभाग पत्रकार संघ यांच्याकडून सर्व नागरिक व बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय हंडोरे पाटील, संस्थापक अध्यक्ष, आणि श्री मंगल वामन डोंगरे, अध्यक्ष, मुरबाड तालुका. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील मौजे Bhadane ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत क्रांतिकारी निर्णय घेऊन यापुढे गावातून 10वी आणि 12वी परीक्षेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेतील स्वातंत्र्य दिनाचा व प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहण करण्याचा ठराव सर्वानुमते संमत करण्यात आला आहे. ही परंपरा कायम चालू असून यावर्षीचा 12वी परीक्षेत प्रथम आलेला कुमार स्वराज शेलवले व त्याच्या पालकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वराज हा दुहेरी ध्वजवंदनाचा मानकरी ठरला असून या अगोदर तो 2015च्या प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाचा मानकरी ठरला होता. हुशार विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला प्रोत्साहन व त्यांच्या पालकांना मान सन्मान या उक्तीप्रमाणे कृती करणारे माजी सरपंच संजय हंडोरे पाटील यांच्या या धडक निर्णयाने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शहापूर माझासाठी सचिन पोद्दार, मुरबाड. कोकण विभाग पत्रकार संघ यांच्याकडून सर्व नागरिक व बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय हंडोरे पाटील, संस्थापक अध्यक्ष, आणि श्री मंगल वामन डोंगरे, अध्यक्ष, मुरबाड तालुका.